नमस्कार, मी पुष्पलता गुरव. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली असून eKYC करावी यासाठी अट घातली आहे. यापूर्वी KYCसाठी सर्व्हर डाऊन, अवकाळी यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. पण 18 नोव्हेंबर ही अंतिम तारीख असल्याने त्यामुळे KYC करण्यासाठी व आधार अपडेट करण्यासाठी तासगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांनी रांग मोठ्या प्रमाणात तासगाव आधार केंद्रावर केल्याचे दिसून येत आहे. आधार अपडेट केंद्र हे तालुक्याचे ठिकाणी 2 ते 3 ठिकाणीच असल्यामुळे एका मशीनवर जास्तीत जास्त 40 ते 45 महिलांचे आधार अपडेट होतात. महिलांना 2 ते 3 हेलपाटे घालावे लागत आहेत. त्यामुळे KYC न झाल्यास या योजनेपासून महिलांना वंचित राहावे लागणार आहे. त्यामुळे मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी महिला वर्गातून होत आहे. मावशी, गाव कोणतं तुमचं?
मणेराजुरी.
मणेराजूतनं कशासाठी आला इकडं?
लाडक्या बहिणी.
लाडक्या बहिणीचा आधार लिंकसाठी आलाय काय?
होय होय.
आतापर्यंत पैसे मिळाले का?
मिळाले.
आता eKYC साठी आलाय तुम्ही?
होय.
कधी आलाय?
आल्या 7 वाजता.
सकाळी 7 वाजता आलाय. मग काय मत आहे तुमचं, काय मत आहे, हे आज लवकर होईल का eKYC?
होऊ शकत नाही लवकर, जरा मुदत वाढवायला सांगा.
काय तुमचं मत काय आहे, शासनानं मुदत वाढवावी?
मुदत वाढवावी.
शेवटची तारीख तुम्हाला 18 नोव्हेंबर दिल्या. मग इथून पुढं काय एवढं लवकरात लवकर होईल असं तुम्हाला वाटतंय काय eKYC?
नाही नाही होणार, कारण गर्दी बघून बघा की गर्दी किती.
पहिल्यांदाच हेलपाटासाठी आलाय का दुसरा हेलपाट आहे?
दुसरा हेलपाट आहे आज.
दोन दोन हेलपाट घालावं लागतात.
चार हेलपाटे झाले.
चार हेलपाट झाली काय?